श्री स्वामी समर्थ. Shravani recipe मध्ये स्वागत आहे. तर आज इथे आपल्याला बनवायचं आहे दुधातला गोड भात. अशा पद्धतीने केलेला खूप सुंदर होतो. ओला नारळ वापरून करायचा हा भात खूप छान होतो. हे बघा, अशा पद्धतीने करायचा. चला आता आपण वेळ न घालवता लगेच recipe ला सुरुवात करूया. तर इथे आपला दुधातला भात बनवायचा आहे आपल्याला. तर इथे मी तांदूळ घेतलेले आहेत. हे तांदूळ मोजून घेऊया सगळ्यात आधी. कोणताही तांदूळ चालतो, फक्त चिकट भात शिजवून घ्यायचा आपल्याला. हा एक वाटी तांदूळ आहे, हा दोन वाटी, हा तीन वाट्या तांदूळ घेतलेला आहे मी. आता हे तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तांदूळ हा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे दोन वेळेस. आता तांदळामध्ये आपण पाणी टाकून घेऊया. जर तुमचा तांदूळ जुना असेल तर थोडं जास्त पाणी लागेल. हे एक ग्लास, दोन ग्लास, इथे मी तीन ग्लास पाणी टाकणार आहे. हा तिसरा ग्लास. आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता मीठ चमच्याने मिक्स करून घेऊन ह्याला आपण चार शिट्ट्या करून हा भात शिजवून घ्यायचा आहे. छान चिकट भात शिजला जातो. नंतर आपल्याला दूध दूध ॲड करायचं आहे, आत्ताच नाही. दूध उकळून घ्यायचं सर्वात आधी. उकळलेलं दूध थंड करून याच्यामध्ये टाकायचं. आता छान मीठ मिक्स केलेलं आहे. आता झाकण लावून याच्या तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या. याच्यामध्ये शिजताना आपण काय करूया, एक चमचा तूप घालूया, म्हणजे भात वर पण येणार नाही आणि छान असा स्मूथ शिजला जातो. आणि आता झाकण लावूया. मीडियम टू लो गॅसवर तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या. भात शिजेपर्यंत दुसऱ्या गॅसवर अर्धा लिटर दूध आपल्याला उकळून घ्यायचं आहे. असं चार शिट्ट्या करून गॅस बंद करून घ्यायचं आहे. चार शिट्ट्या करून मी इथं कुकर थंड केलेला आहे. थोडीशी वाफ जी आहे थोडीशी आहे, मग गेली की आपल्याला झाकण खोलून घ्यायचं आहे. वाफ पूर्ण गेलेली आहे. आता झाकण खोलूया. परफेक्ट भात शिजलेला आहे. अशाच पद्धतीने चिकट भात शिजवायचा आहे आपल्याला. पळी घ्यायची, थोडंसं पळीच्या साहाय्याने ना थोडं घसडून घ्यायचा असा भात पळीने, कारण की आपल्याला चिकटच पाहिजे दुधातला भात. वाफेमुळं थोडंसं तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसत नसेल, या पळीने थोडंसं असं जसं पुरण फेटतो ना तशा पद्धतीने थोडंसं घसडून घ्यायचं. ज्या वाटीने आपण तांदूळ मोजला होता ना त्याच वाटी मी इथे दीड वाटी साखर घेत आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. दीड वाटी साखर टाकलेली आहे मी. एक चमचा वेलची पूड आहे, आणि इथे एक ओला नारळ मी फोडून घेतला आणि अर्धा असा कट करून घेतलेला आहे आणि अर्धा खिसून घ्यायचं खिसणीने. हे बघा, अशा पद्धतीने अर्धा करायचा, तुकडे करायचे छोटे छोटे आणि अर्धा खिसून घ्यायचा. इथे मी दोन्ही प्रकारचे, एक खिस आणि एक छोटे तुकडे ओल्या नारळाचे, ओला नारळ घ्यायचा शक्यतो, याच्यामध्ये टाकायचा. आता हा आता अर्धा लिटर दूध टाकायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. दूध मी उकळून थोडंसं कोमट करून घेतलेलं आहे. ह्या ग्लासाने दोन ग्लास दूध वापरणार आहे मी इथे. हे एक ग्लास दूध उकळून कोमट केलेलं आहे. थोडंसं गरम असलं तरी चालतं, काही होत नाही. दोन ग्लास दूध आता एकदम एक जीव करून घ्यायचं सगळा भात आपण, आणि थोडासा गॅसवर ठेवून शिजवून घ्यायचा, म्हणजे साखर पूर्ण व्यवस्थित भातामध्ये मिक्स होते आणि भात छान. आता पातळ वाटत असेल ना तुम्हाला, खूप घट्ट होतो हा भात. आता काय करूया आपण, ह्याला गॅसवर ठेवूया आणि एक दोन तीन मिनटं असाच घोटत राहूया. गॅ मीडियम गॅस ठेवायचा आणि सारखं असं पळीनं ह्याला घसडत राहायचं. जेवढा चिकट भात होईल ना तेवढा खूप सुंदर लागतो हा भात. मी याच्यामध्ये एक चमचा विलायची पूड, एक पुरा नारळ ओला अर्धा खिसून आणि अर्धा कट करून छोटे तुकडे करून घेतलेले ते टाकलेले आणि दोन ग्लास दूध आणि दीड वाटी साखर, हे सगळं एकजीव होईपर्यंत आपल्याला हे भात असा शिजवून घ्यायचं आहे आणि मग गॅस बंद करून घ्यायचा. दोन ते तीन मिनटं हा मीडियम गॅसवर मी भात छान एकजीव करून घेतलेला आणि वाफून घेतलेला आहे. बघा, अशा पद्धतीने हा दुधातला भात तयार आहे. हे वेळ आमुष्याला आमच्याकडे हा असा भात बनवतात. हे बघा, सुंदर असं झालेलं आहे. जर तुम्हाला आणखीन घट्ट वाटत असेल ना, थोडंसं गरम दूध याच्यामध्ये ॲड करायचं आणि तूप, वरी तूप टाकून हा भात खायला द्यायचा. खूप सुंदर अशी चव लागते. आता इथे मी गॅस बंद करून घेते. हा दुधातला भात ओला नारळ टाकून केलेला तयार आहे असा. हे बघा, खूप सुंदर लागते याची चव. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. धन्यवाद.